श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिंद्रा Bolero या गाडीच्या B6 2026 म्हणजेच नवीन लॉन्च झालेल्या मॉडेलविषयी आपण आज सर्व माहिती पाहणार आहे. यामध्ये आपण गाडीची ऑन रोड किंमत काय असेल आणि गाडीवरती कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर महिन्याला EMI किती येईल हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, महिंद्रा Bolero B6 2026 model या गाडीच्या इंजिनमध्ये तुम्हाला 1493 CCचे डिझेल इंजिन पाहायला मिळते, जे की तुम्हाला 4 सिलेंडरमध्ये पाहायला मिळते. तर मित्रांनो, या इंजिनसोबत गाडीमध्ये तुम्हाला मायलेज सिटीमध्ये 14 तर हायवेवरती 16-17 मिळतो असे कंपनी सांगते. तसेच मित्रांनो, गाडीमध्ये तुम्हाला 74 BHP आणि 210 न्यूटन मीटर टॉर्क एवढी पॉवर पाहायला मिळते. ही गाडी तुम्हाला मॅन्युअल गिअरबॉक्ससोबत पाहायला मिळते. गाडीमध्ये तुम्हाला 7 लोकांना बसण्यासाठी जागा मिळून जाते. तसेच गाडीचा फ्यूल टँक तुम्हाला 60 लिटरचा पाहायला मिळतो. मित्रांनो, गाडीमध्ये तुम्हाला सेफ्टीच्या दृष्टीने ABS, EBD, reverse parking sensor व एअरबॅग अशा सुविधा पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आपण गाडीवरती लागणारे RTO, GST, FASTag, insurance, TCS charges हे सर्व चार्जेस आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत काय असेल आणि गाडीवरती कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर महिन्याला EMI किती येईल हे बघूया. सर्वात आधी आपण गाडीच्या किमतीविषयी माहिती बघूया. मित्रांनो, या गाडीची एक शोरूम किंमत आहे 8,69,000 रुपये एवढी. RTO charges लागतात 77,520 रुपये. इन्शुरन्स चार्जेस लागतात 45,108 रुपये. फास्टॅग चार्जेस लागतात 500 रुपये. हे चार्जेस व टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत येते 9,92,128 रुपये. तर आता आपण डाऊन पेमेंट आणि महिन्याला EMI किती येतो याच्याबद्दल माहिती बघूया. जर तुम्ही 3 लाख रुपये डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते 6,92,128 रुपये. रेट ऑफ इंटरेस्ट लागतो 9.10% एवढा. यामध्ये आपण 3 प्लॅन पाहणार आहे. 5 वर्षासाठी EMI, 6 वर्षासाठी EMI आणि 7 वर्षासाठी EMI. जर तुम्ही 5 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI तो 14,628 रुपये. जर 6 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI तो 12,753 रुपये आणि जर 7 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI तो 11,419 रुपये एवढा. तर मित्रांनो, ही होती महिंद्रा Bolero B6 2026 facelift मॉडेलविषयी सर्व माहिती. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.